नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. चैत्र महिना सध्या सुरू आहे आणि ह्या चैत्र महिन्यामध्ये कच्ची कैरी म्हणजे रॉ मँगो आपण इंग्लिशमध्ये त्याला म्हणतो, ते बाजारात सहज उपलब्ध होतं. तर अशाच ह्या कच्च्या कैरीपासून असं तिखट आणि आंबट असं वरण मी बनवणार आहे, म्हणजे डाळ बनवणार आहे. तर ह्यासाठी मी कच्ची कैरी, कांदा, टमॅटो, मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. तर अगदी टेस्टी असं हे रसमसारखी टेस्ट येते या वरणाला. तर एकदा तुम्ही ही वरण नक्की ट्राय करून बघा. तर कच्ची कैरी यामध्ये अगदी फ्रेश असेल तर अगदी छान अशी त्याची चव येते. आणि आता आपण ही वरण कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी आता कांदा सुरुवातीला कट करून घेणार आहे. तर कांदा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही कट करून घेऊ शकता, उभा कट करून घ्या किंवा बारीक असे त्याचे पीसेस करून कट करून घेऊ शकता. मला उभा मी कट करून घेतलेला आहे कारण तो परतल्यानंतर बऱ्यापैकी शिजला जातो, तर मी उभा असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बारीकसुद्धा कट करून घालू शकता. जर तुम्हाला तो दाताखाली आलेला आवडत नसेल तर तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने कांदा कट करून झाला आहे. आता टमॅटो मी कट करून घेणार आहे. यामधल्या बियाचा पार्ट मी काढून टाकला आहे आणि टमॅटो कट करून घेतलेला आहे. तर एक कांदा मी घेतला आहे साधारणतः आणि एक टमॅटो घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतलेल्या आहे. आता थोडीशी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतली आहे आणि आता ती देखील मी बारीक अशी चिरून घेतली आहे. आता कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर माझं चिरून झालं आहे. आता मी कैरी कट करून घेणार आहे. कैरी ही स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेतलेली आहे मी. आणि आता ही संपूर्ण कैरी आपल्याला नाही घालायची आहे, तर अर्धी कैरी भरपूर होईल कारण ही मोठी कैरी आहे. तर मी अर्धी कैरी कट करून घेतली आहे आणि त्याचे असे पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. तर कैरीचं जर साल तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही अगदी अर्धेच असे कट करून हे पीसेस फक्त घालू शकता, पण सालीसह मी ही कैरी घातली आहे. तर अतिशय छान ही लागते. ही शिजते ज्यावेळेस वरणामध्ये त्यावेळेस खूप छान अशी त्याची टेस्ट येते. आता इथे मी एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी चार लसणाच्या पाकळ्या, तीन आल्याचे तुकडे घेतले आहे आणि आता आलं लसूण मी बारीक असं ठेचून चेचून घेणार आहे, जाडसर असं फ्रेश हे ठेचून घेतलं आहे, त्याच्यामुळे त्याची चव अगदी वेगळीच येते. तर आता आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे.
आणि आता हे आलं लसूण ठेचून झाल्यानंतर मी आता एका वाटीमध्ये बाजूला काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे फ्रेश मी ठेचून घेतलं आहे. तुमच्याकडे आलं लसूण प्ले पेस्ट असेल तरीही तुम्ही फ्रेश असं आलं लसूण ठेचून घ्या. आता मी एक अर्धा कप तूर डाळ घेतली आहे. ही स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने चोळून आता मी धुवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगदी हाताने व्यवस्थित अशी हलक्याशा हाताने चोळून घेतली आणि पुन्हा यामध्ये पाणी घालून आता याच्यात तीन शिट्ट्या मी करून घेणार आहे. तर अर्धा कप तूर डाळ मी घेतलेली होती आणि आता ही मी शिट्टी करून घेणार आहे. आता आपण ह्या वरणाला म्हणजे ह्या डाळीला फोडणी देणार आहोत. ह्याची फोडणी इतर वरणापेक्षा थोडी वेगळी असणार आहे आणि ही वरणसुद्धा ह्याचं इतर वरणाच्या टेस्टपेक्षा अगदी वेगळं लागणार आहे. रसमसारखं हे वरण लागतं. त्यासाठी मी आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. साधारणतः एक चमचा तेल मी घेतलेला आहे. तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, मोहरी संपूर्ण फुटू द्यायची म्हणजे फोडणी अगदी छान आणि अशी कडक बसते. तर मोहरी फुटल्यानंतरच आता आपण बाकीची फोडणी ता घालणार आहोत. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा मी घालून घेणार आहे. कांदा घातल्यानंतर यामध्येच आता मी ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आहे मी टमॅटो घालून घेणार आहे. टमॅटो घातल्यानंतर आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान एकजीव करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये फोडणी ही आता कांदा आणि टमॅटो अगदी थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्येच आता मी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहे. ते घातल्यानंतर एक दालचिनी घालणार आहे. दालचिनीमुळे वरणाला खूप छान असा फ्लेवर येतो. दोन लवंग घालणार आहे आणि त्यानंतर चक्रफूल मी घालणार आहे. दोन तमालपत्री घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडा मसाला घालून घ्यायचा आहे. आता अगदी अर्धा चमचा मी काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे. काळी मिरी घालायच्या ऐवजी काळी मिरी पूड घाला, वरणाला खूप छान चव येते. आणि जर काळी मिरीची पूड नसेल तर ती काळी मिरी फोडून ठेचून त्याची पूड तयार करून घ्या. आणि आता ह्यामध्येच एक चमचा जिरे मी घालून घेतले आहे. जिरे घातल्यानंतर एक चमचा हळद घालून आता संपूर्ण कांदा आणि टमॅटो मऊ होईल इथपर्यंत आपण परतून घेणार आहे. आणि जे काही खडा मसाले घातले आहे त्याचा सा-, छान असा सुगंध येईल. आता इथे मी एक मोठा चमचा ओलं खोबरं घालणार आहे. ओलं खोबरं अवश्य घाला, वरणाला खूप छान टेस्ट येते. आणि जर नसेल तर तुम्ही सुक्कं खोबरंसुद्धा किसून घालू शकता. खोबऱ्यामुळे वरणाला खूप अशी वेगळी चव येते. आता इथे एक चमचा लाल तिखट घातला आहे.
आणि आता हे व्यवस्थित मी परतून घेत आहे. आता यामध्ये जी काही कैरी आहे ती आपण घालून घेणार आहोत. कट करून घेतली होती, सालासह मी कट करून घेतली होती. ही कैरी यामध्ये घालून ही हलकीशी मऊ होईपर्यंत परतून घ्यायची. अगदी अर्धा मिनटं आपण हे फोडणीमध्ये परतून घेणार आहोत आणि लगेचच आपण शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत. आता ही डाळ घट्ट होईल आणि ज्यावेळेस घट्ट आहे तर आता ह्यामध्ये ज्यावेळेस ही भा डाळ शिजेल त्यावेळेस आणखी घट्ट होईल. ह्यासाठी यामध्ये पाणी आपण घालून घेणार आहोत, कारण की ज्यावेळेस तो आता ह्याचमध्ये आमचूर पावडर मी एक चमचा घातले आहे, आम कैरी घातली आहे तरी पण आमचूर पावडर तुम्ही अवश्य घाला, अर्धासा चमचा की होईना पण आमचूर पावडर घाला, त्यामुळे ह्या डाळीला अजून वेगळा असा फ्लेवर येतो. आणि आता यामध्ये तुम्हाला डाळ किती पातळ हवी आहे यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता ही कैरी ज्यावेळेस शिजेल त्यावेळेमध्ये ती अजून डाळ घट्ट होईल, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. सुरुवातीला अगदी पातळ असं रसमसारखं बनवून घ्या. ज्यावेळेस आपली कैरी शिजते त्यावेळेस हे घट्ट असं ही डाळ होते, त्यामुळे पाणी हे जास्त घालून घ्यायचं आहे. आणि अगदी मोठी अशी दणदणीत उकळ हाय फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना थंड पाणी घातलं तरी हरकत नाही. आता यामध्येच मी धना पावडर एक मोठा चमचा घालून घेतलेला आहे. धना पावडरमुळे आणखी छान असा फ्लेवर येतो. तर फोडणीत न घालता वरतून धना पावडर घालायचा आहे. आणि आता हे ह्या पूर्ण डाळीला म्हणजे ह्या कैरी वरणाला छान असं उकळ येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान अशी मोठी उकळ करून घ्यायची आहे. संपूर्ण कैरी शिजेपर्यंत आपल्याला छान अशी उकळ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता जी कैरी घातलेली आहे ती सगळी वरती अशी तरंगली आहे. ती शिजल्यानंतर संपूर्ण अशी डीप होते, आतमध्ये जाते. तर आता ही संपूर्ण मोठी अशी छान उकळ आलेली आहे आणि साधारणतः दहा मिनिटांमध्ये अतिशय व्यवस्थित आपल्याला ही शिजून झाली आहे. कैरी अगदी व्यवस्थित शिजली की लगेचच गॅस बंद करायचा आणि बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपलं कैरी वरण तयार झालं आहे. हे चवीला अगदी रसमसारखं लागतं. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, अगदी छान असं हे लागतं. भातासोबत तुम्ही खाऊ शकता. आता गॅस बंद झाल्यानंतर शेवटी ज्यावेळेस आपण सर्विंग करतो त्यावेळेस एक चमचाभर तूप ह्या वरणामध्ये म्हणजे कैरी वरणामध्ये घालायचं आहे. अगदी वेगळा असं ह्याचं टेक्स्चर येतं आणि चवीला तूप घातल्यानंतर आणखीच त्याची चव बदलते. तर ह्या पद्धतीने असं हे आपलं कैरीचं वरण किंवा तुम्ही त्याला कैरीची डाळ असंही म्हणू शकता, ही तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. भातासोबत खायला अतिशय छान लागते. तर आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.